गळ्याला लावला सत्तूर आणि मोबाईल शॉपीत केली लूट. उंब्रज बाजारपेठेतही माजवली दहशत. आरोपीला उंब्रज पोलिसांनी शिताफीने केले जेरबंद. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उंब्रजगावच्या हद्दीत असलेल्या उंब्रज बाजारपेठेतील जय भवानी मोबाईल शॉपीचे संचालक अनिल जाधव यांना नेहांक उर्फ डुब्या सुनील पाटील याने दर आठवड्याला दोन हजार रुपये द्यावे लागतील, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून सत्तूर गळ्याला लावला व दुकानातील पाच हजार सातशे पन्नास रुपये जबरदस्तीने काढून घेतले. तसेच फिर्यादीची बहीण सोडवण्यास आली असता त्यांना सत्तूरचा धाक दाखवून शिवीगाळ दमदाटी केली. उंब्रज बाजारपेठेतही त्याने दहशत निर्माण केल्याने बऱ्याच छोट्या दुकानदारांनी दुकाने बंद करून पलायन केले. हा प्रकार करून आरोपी तेथून फरारी झाला. या प्रकरणी उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांनी पोलीस टीम तयार करून पसार झालेल्या आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, कॉन्स्टेबल पाटील, थोरात, कोळी, होमगार्ड यादव यांना दिल्या. त्यानुसार पळून गेलेला आरोपी याला Shiroli M I D C Kolhapur येथून शिताफीने ताब्यात घेण्यात आले. आरोपीला न्यायालयाने सत्तावीस अखेरची पोलीस कोठडी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बधे, पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, कॉन्स्टेबल हेमंत पाटील, मयूर थोरात, राजकुमार कोळी, सायबर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल होमगार्ड दीपक यादव यांनी केले आहे. अधिक तपास प्रशांत बधे करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.